हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी संध्याकाळचा स्वयंपाक दाखवते तुम्हाला. मी भाकरी नेहमी फरशीवरच करते असं नाही, मी कधी कधी परातीत पण करते भाकरी. परातीत पण छान होतात भाकरी माझ्या मोठ्या, पण परातीत थोड्याशा अशा जाड होतात. आमच्या एकदम पातळ असतात भाकरी. ह्या पण पातळच आहेत, पण ह्याच्यापेक्षा पण पातळ असतात मा आमच्या भाकरी.
मुद्दाम तुला चांगलं माहिती तुला.
त्यामुळं मग मी ते फरशीवरच करते पटकन आणि थापल्या जातात व्यवस्थित. परातीत मग मला जागा पुरत नाही, स्पेस होत नाही. बघा भाकर तुटली होती, तेवढ्यात मी हाताने सावरली आणि पुन्हा त्याला व्यवस्थित केली.
युलाला चिटकलं अंगाला.
म्हणतात ना, बिघडती गोष्ट फक्त बाई सावरू शकते, तसंच झालं हे काही. म्हणजे आप हे खरं आहे बरं का, जी गोष्ट बिघडू शकते ती गोष्ट आपण सावरून व्यवस्थित करू शकतो. भाकर तो तुटता तुटता वाचली. स्त्री ही एक अशी गोष्ट आहे की ती घर जोडूही शकते आणि घर तोडूही शकते. सर्व नाते सांभाळून ती सर्व परिपूर्ण घराला बनवू शकते आणि पूर्ण घर रिकामंही करू. मोठी मोठी युद्ध ही ही सुद्धा स्त्रियामुळे झालेले आहेत. त्याचे उदाहरणं पण आहेत, रामायण, महाभारत वगैरे. जाऊ द्या, विषय कुठल्या कुठं भरकटत चाललेला आहे. आपल्या भाकरीवरून कुठं रामायण महाभारतावर आलेला आहे विषय. माझं एवढंच सांगणं आहे की स्त्री जर स्वतःवर आली तर ती काहीही करू शकते म्हणतात ना, त्याप्रमाणे आहे. जर तिने मनात ठरवलं तर काहीही करू शकते ती. स्त्रियाने जर ठरविलं मनात तर ती आपलं करिअर सांभाळून, मुलं सांभाळून ती घरदारसुद्धा सांभाळते. बघा, इतकं सहनशीलता असते स्त्रियांमध्ये की ती खूप सहन करते. तेवढी सहनशीलता पुरुषांमध्ये कधीही नसते. बघा, इथं स्त्रियावर स्त्रियांवर बोलता बोलता माझ्या दोन भाकरीसुद्धा झाल्या.
खातोय खायला काय झालं?
दुसरी भाकर भाजायची आहे फक्त. भाकरी माझ्या झालेल्या आहेत. आता मी किच भाकरीला करून लगेच किचन वगैरे सर्व आवरून घेणार आहे, कारण की सकाळी उठल्यावर भरपूर मग असा प्रॉब्लेम होतो, घाई ग गडबड होते, गोंधळ होतो. कारण की मुलांना पण उठल्या उठल्या भूक वगैरे लागलेली असते, त्याच्यामुळे मग ते जमत नाही सगळं भांडे वगैरे घासायला वगैरे. त्याच्यामुळं मग संध्याकाळीच मी घासून ठेवते. आणि पाणी पण असलं तर नळाला सकाळी पाणी नसतं, सकाळी पाणी संपलेलं असतं. पर रात्रीचं पाणी भरपूर वेळ उशिरापर्यंत असतं, त्यामुळं मग चालत्या पाण्यामध्येच मी भांडे वगैरे धुवून घेते आणि ते इझीही जातं भरपूर भांडे वगैरे घासणं, धुवून घेणं वगैरे.
सांगू.
माझ्या भाकरी बघा किती टम्म अशा फुगलेल्या असतात. पीठ व्यवस्थित मळलं गेलं, भाकरी व्यवस्थित थापल्या गेल्या तर भाकरी खूप छान होतात, टम्म अशा फुगतात. संध्याकाळचं जेवण हे साधंसुधंच असतं, पचणारं असतं, एकदम हलकं फुलकं. आणि इथं मुगाचं वरण बनवलेलं आहे मी, डाळ व भा वरण आणि भात बनवलेलं आहे. मुगाचं सप्पक वरण ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण बनवलेलं आहे. खालच्या कढईमध्ये पातेलं वर ठेवलेलं आहे दुधाचं, त्याच्यावर आणि खालच्या कढईमध्ये मुगाचं वरण आहे सपक आणि भात आहे आणि शिमलाची भाजी, ढोबळी ढोबळी म्हणतात त्याला कोणी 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 शिमला म्हणतं, त्याची भाजी आणि भाकरी. एवढं साधं सिंपल जेवण आहे. माझ्या भाकरी बघा टम्म टम्म फुगून तयार आहेत. इथं दुसरी भाकर आहे, त्याच्यावर पीठ पडलं होतं, जास्त पीठ दिसत होतं म्हणून मी ते थोडंसं हाताने व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि मग भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे हातानेच. पाहू शकतात तुम्ही, इतक्या मोठ्या मोठ्या भाकरी आहेत. आमच्या इकडे मोठ्याच भाकरी बनवतात, पातळ आणि मोठ्या. बाहेर बघा चिऊ आणि स्वामी ना खूप मस्ती करत होते. मी भाकरीला ते पाणी लावलं आणि मग बाहेर बघायला गेले. चिऊ आणि स्वामी खूप मस्ती करत होते. किचन पण आवरून घ्यायचं होतं माझं, किचन पण आवरत होते आणि त्यांच्याकडे मध्ये मध्ये जाऊन बघत पण होते बाहेर वाकून वाकून. खूप मस्ती करत होते, खूप मस्ती. मी तुम्हाला थोडंसं दाखवेन त्यांची झलक. थोडंसं भाजीला आधी फोडणी देते, भाजी बनवते, मग त्यांची झलक दाखवते. इथं बघा मी ढोबळी मिरचीला फोडणी देत आहे. त्याच्यासाठी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, लसूण टाकलेला आहे चेचून थोडा मोठा मोठा, आणि मग ढोबळीला फोड फोडणी देणार आहे. साधं सिंपलच बनवणार आहे, जास्त काही मसाला वगैरे घालणार नाही आहे. आणि शेंगदाण्याचं कूट नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट पण हे केले घातलेलं नाही आहे. साधं सिंपलच बनवलेलं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये मसाला, तिखट आणि मीठ वगैरे टाकून थोडंसं वाफ लावून घेणार आहे पाण्याचा शिंतोडा देऊन, बाकी काही नाही, साधं सिंपलच. जर शेंगाचं कूट वगैरे राहिलं तर खूप छान लागते ही भाजी वाफ लावून घेऊन. मी ढोबळीला आधी भाजून घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मग तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेत आहे, चांगलं परतवून घेत आहे. त्याच्यामुळे कचपट कच जो कच्चेपणा असतो ना ढोबळीचा, शिमल्याचा, तो हे येत नाही येत नाही आणि चवीलाही चांगला होतो. त्याच्यामुळे मग थोडंसं तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे व्यवस्थित. जर आपल्याला तेलामध्ये परतवून घेणं शक्य नसेल तर आपण त्याला आधी थोडंसं भाजूनसुद्धा घेऊ शकतो. भाजून घेऊन फोडणी दिली तरी पण खूप छान होतो तो. मुलं थोडंसं गावाकडून जाऊन आल्यापासून नाही का थोडेसे आजारी आहेत, म्हणजे त्यांना जुलाब वगैरे बसवत आहे आणि त्यांचं म्हणजे असे मच्छर वगैरे चावल्यामुळे नाही का पायाला फोड्या वगैरे आलेल्या आहेत. त्यांना खूप असे म्हणजे खाजवत वगैरे आहे, म्हणजे थोडेसे आजारीच पडलेले आहेत ते. आणि त्यांचा कलर वगैरे डाऊन झालेला आहे, तुम्हाला पुढं दिसतंय दिसेलच मस्ती करताना वगैरे. ते पहा कसे करतात आहे मस्ती, मला घेरून घेतले त्यांनी.
मे बी पाण्यातल्या फरकामुळे त्यांना असं म्हणजे जुलाब वगैरे बसवत असेल. म्हणतात ना आषाढ महिन्यामध्ये असं म्हणजे जुलाब वगैरे बसवण्याची शक्यता असते जास्त. आषाढातच जुलाब उलट्या वगैरे जास्त होतात म्हणतात, पाण्यातल्या बदलामुळे, पावसामुळे असंच काहीच झालं असेल. आणि गावाकडे अधूनमधून लाईट जायची तर त्यांच्या पायाला असे मच्छर चावलेले आहेत, फोड्या आलेल्या आहेत आणि त्याचे ते असे बारीक असे दुखं पडलेले आहेत. त्याच्यासाठी काय उपाय असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भाजीमध्ये तिखट मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकायचं विसरून गेले होते, नंतर वरून मग हळद टाकलेले आहे. आणि आता थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे साधी सिंपल भाजी बनवलेली आहे. गावावरून आल्यावर तर त्यांची दोन दिवस हालत म्हणजे खूपच खराब होती, म्हणजे त्यांना जुलाबच बसवत होतं. उलट्या काही झाल्या नाहीत. स्वामीला एक दिवस झाली होती पण दुसऱ्या दिवशी काही झालं नाही. पण जुलाब मात्र त्याला दोन दिवस बसवलेला आहे आणि त्यांचा रंग पण बघू शकतात किती डाऊन झालेला आहे.
दे तू मला दे, तू दे, तू दे. हां, बस बस.
काल मी किचनचा पूर्ण स्लॅब, परत ती भिंतीची स्टाईल, खिडक्या वगैरे सर्व घासून घासून काढलेलं आहे, कारण की भरपूर असं चिवट चिवट झाले होतं, चिकट झालं होतं आणि चिलटं पण बसत होते, त्याच्यामुळे सगळं घासून काढलेलं आहे. हे पाहू शकतात आज माझं सगळं काम उरकलेलं आहे, खूप लवकर उरकलेलं आहे.
हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळेजण कसे आहेत? मजेत असाल ना? असायलाच हवेत. बघा आमचे चेहरे गावावरून जाऊन आल्यावर कसे झालेत, काळे कूट झालेले आहेत. मुलं झोपलेली आहेत, घरात शांत वातावरण आहे, कामं सगळे आवरलेले आहेत, तुम्हाला दाखवलं असेल. हवेने दरवाजा बंद झाकून उघड झाकतोय.
आज माझी दारात दरवाज्यातली झाडं वगैरे आज खूप छान दिसत आहेत, नाहीतर दोन तीन दिवस झाले नाही का असे म्हणजे ते वाळ सुकून गेलेले होते.
आज झाडं चांगले दिसायलेत ना, जरा हिरवे.
आज त्यांना पा आल्या दिवशीपासून पाणी घालते आहे, थोडंफार हिरवे झालेले आहेत तरीसुद्धा पिवळसरपणा आहेच.